खूपच चिडका, ॲग्रेसिव्ह आहे. बापरे. इंडियन स्पेक्टॅकल्ड कोबरा, मराठीमध्ये भारतीय नाग. हा एक विषारी जातीचा साप आहे मित्रांनो आपल्या भागातील आणि खूप जास्त ॲग्रेसिव्ह असल्या कारणाने तो खूपच जास्त चिडला आहे. फोन
मला वाटतं बहुतेक.
धामण आहे.
नहीं, अभी दिख रहा था, अभी इसमें चला गया इसके अंदर। हाँ,
बड़ा है क्या?
दादा नहीं, ज्यादा बड़ा नहीं है।
छोटा है.
हाँ, फिर भी यहाँ से इतना बड़ा होगा.
आप तब से इधर ही हो ना?
हम्म.
गए नहीं ना?
नहीं.
खोल नहीं रहना चाहिए बस. ये लो, ये उधर कर दो.
पकड़ा ही है पानी वाले ने.
तर हे जे टाईल्स आपण घराच्या भोवती ठेवतो मित्रांनो, आपलं बांधकाम झालं की ह्या टाईल्स काही अशा पडून ठेवतो आपण. ते बघा, समोरच नाग आहे. तर धामणी बोलत होते दादा, पण धामण नाही, हा अतिशय विषारी जातीचा एक कोबरा snake आहे. चाललाय तो. तो इकडून बघा, हे बघा, इकडे फण काढला त्याने. ॲग्रेसिव्ह दिसतोय, खूप मोठा असा आवाज करतोय, म्हणजे खूपच चिडका, ॲग्रेसिव्ह आहे. बापरे. इंडियन स्पेक्टॅकल्ड कोबरा, मराठीमध्ये भारतीय नाग. हा एक विषारी जातीचा साप आहे मित्रांनो आपल्या भागातील आणि खूप जास्त ॲग्रेसिव्ह असल्या कारणाने तो खूपच जास्त चिडला आहे. फोन बघा त्याचा, चांगला अटॅक करायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे सांगतो मित्रांनो, प्रशिक्षणाशिवाय साप कोणी पकडायला जाऊ नका.
तो नाग का
खूप असं सुंदर चिन्ह पण आहे त्याच्या पाठीमागे आणि खूप असा अटॅक करतोय तो. ओ हो हो हो, त्याला इकडे सपाटीला पॅक करूयात आपण. नाग दूध पित नाही, नागाला सापाला कान देखील नसतात मित्रांनो. बॅगेमध्ये. अरे, वरती नको जाऊ.
गेला बघा. तर असा बॅग सेट करून तुम्ही पकडण्याचा प्रयत्न नका करू, कारण तो प्रत्येक वेळी जात नाही. जरी बॅगेच्या बाहेर गेला तर आम्ही त्याला पुन्हा त्याला बॅगेमध्ये टाकू शकतो, पण तुमच्याकडून एकदा गेला की गेलाच. त्याच्यामुळे तुम्ही प्रयत्न नका करू असा पकडायचा. तुम्हाला मी विनंती करते मित्रांनो.
काठीने आधी त्याचं मुंडून काढायचं.
साप खूप असे अटॅक करतात, कारण ते देखील आपल्याला खूप जास्त घाबरलेले असतात, जसं आपण त्यांना घाबरतो. तर आता याला पुन्हा आपण निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करू. धन्यवाद.